रेडीमेड गार्मेंट्स मध्ये गेल्या पन्नास वर्षांची परंपरा असणारं एकमेव विश्वसनीय शॉप म्हणजेच पुष्पम. आज आपण आलो आहोत महाद्वार रोडवरील पुष्पम मध्ये. छोट्या बच्चे कंपनीसाठी shirt, pant, T shirt, kurta, Jodhpuri jackets, Modi jackets यांची भव्य व्हरायटी आपण इथे पाहू शकता. लहान मुलींसाठी गरारा, इंडो वेस्टर्न, अनारकली, लेहंगाज, त्याचबरोबर पार्टीवेअर फ्रॉक, वेस्टर्न आणि जीन्स टॉपची असंख्य व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सर्व महिलांसाठी अनारकली, चुडीदार, घरारा, पैठणी चुडीदार, lehengas, kurti, co-ord set, baggy jeans, Indo western आणि इंडो वेस्टर्न साडी यांची असंख्य व्हरायटी इथे उपलब्ध आहे. मेन्ससाठी ट्रेडिशनल वेअरमध्ये मोदी jacket, kurtas, Indo western, Jodhpuri, blazer आणि शॉर्ट कुर्ताज यांची असंख्य व्हरायटी. सोबतच मेन्सवेअरसाठी printed shirts, partywear shirts, formal shirts आणि टी शर्ट्स यांची भव्य व्हरायटी. दिवाळीसाठीचं खास collection jeans, pants, formal pants, cotton pants आणि कार्गो यांची आकर्षक व्हरायटी. तीन पिढ्यांची परंपरा जोपासलेले, आजीपासून नातीपर्यंत सर्वांची एकच पसंती पुष्पम. संपूर्ण घरातील प्रत्येकाची खरेदी आता होऊ शकते एकाच छताखाली, तेही आपल्या पसंतीची आणि आपल्या बजेटमध्ये, म्हणजेच पुष्पम मध्ये.
आमच्या असंख्य ग्राहकांना पुष्पम परिवारकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पुष्पम, महाद्वार रोड आणि राजारामपुरी, Kolhapur.